शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा. जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
चोरट्यांनी दागिन्यांसह तीन लाखांचा मुद्देमाल केला लंपास. घरासमोर उभी असलेली कारही पळवली. व्यंकटेश सिटी परिसरातील घटना. घराच्या किचनचे ग्रिल कापून चोरट्यांनी घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यासह अंदाजे तीन लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना khamgaon शहरात काल चौदा जूनला उघडकीस आली आहे. शहरातील व्यंकटेश सिटी परिसरातील निवासी उद्योजक शिवशंकर लगर यांचे दोन मजली घर आहे. लगर हे कामानिमित्त पुणे येथे गेले होते. त्यांच्या घरी केवळ त्यांचे सासू सासरे होते. दरम्यान मध्यरात्री चोरट्यांनी लगर यांच्या घराच्या किचनच्या खिडकीचे ग्रिल कापून घरात प्रवेश केला व पेचकस आणि इतर साहित्याचा वापर करून घरातील लॉकरमधील सोन्या चांदीच्या दागिन्यासह तीन लाखांचा मुद्देमाल लंपास केला. घरातील साहित्याची चोरी केल्यानंतर चोरट्यांनी घरातील चावी घेऊन लगर यांची घरासमोर उभी केलेली बलेनो कारही लंपास केली. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार Pravin Nachankar, P S I Nilesh Labade, Gajanan Borse, Ravindra Kannar, Sagar Bharat, Santosh Gaikwad, चालक संजीव धंदरे, गजानन काळे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. तसेच फिंगरप्रिंट व श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेमुळे व्यंकटेश सिटीसह परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान चोरट्यांनी पळवून नेलेली कार चौदा जूनच्या सकाळी लांजूळ फाट्याजवळ पोलिसांना आढळून आली. पोलिसांनी ही कार ताब्यात घेतली असून कसून चौकशी सुरू आहे.